नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहतात BHIMPRAHAR News Marathi वृत्तवाहिनी. shrirampur शहरात मागासवर्गीय समाजावर होणाऱ्या अत्याचाराचे प्रकरण मागच्या काळात गाजलेले असतानाच shrirampur शहरातून दलित समाजावर होणाऱ्या अत्याचाराची बातमी समोर येत असून shrirampur शहरात मुस्लिम समाजाच्या गुंड प्रवृत्तीच्या तरुणाकडून मातंग समाजाच्या विवाहित महिलेस घरात घुसून विनयभंग करत जातीवाचक शिवीगाळ व मारहाण करून 10,000 रुपयाची खंडणी न दिल्यास पतीला जीवे मारण्याची व महिलेवर अत्याचार करण्याची धमकी देण्याचा संतापजनक घटना घडली असून पाहूया याविषयीची अधिकची बातमी. shrirampur शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार shrirampur शहरातील वार्ड नंबर 1 परिसरातील मातंग समाजाची विवाहित महिला घरासमोर झाडून घेत असताना मुस्लिम समाजाच्या गुंड प्रवृत्तीच्या तरुणाने महिलेचा हात धरून विनयभंग करत महिलेला व तिच्या पतीला लाथाबुक्क्यांनी मारहाण व जातीवाचक शिवीगाळ करत 10,000 रुपयाची खंडणी न दिल्यास महिलेवर अत्याचार करून तिच्या पतीस जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गुन्हा घडला असून पीडित महिलेच्या फिर्यादीवरून गुंड प्रवृत्तीच्या सराईत गुन्हेगार तंजील गफार खान याच्या विरुद्ध shrirampur शहर पोलिसात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 333, 74, 308/3, 115/2, 352, 351/2 तसेच अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. याविषयीचा BHIMPRAHAR News Marathi वृत्तवाहिनीने घेतलेला आढावा. बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR News Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.